घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मौल्यवान अशी माहिती सांगत आहे की माहिती कोणची आहे, शेवटपर्यंत ऐका. की नोकरी असेल तुमची, की कुठल्या कामाला जायचं असेल, कुठलं कोर्ट कचेरीचं काम असेल, ते काम होतच नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला चकरा माराव्या लागतात. चकरा मारून मारून तुम्ही कटाळून गेला, नोकरी भेटत नाही, कुठल्या इंटरव्ह्यूला गेला तिथं काम होत नाही. तर त्याच्यासाठी आपली तुम्हाला एक तोडगा करायचा आहे. तर तोडगा करायचा आहे काय, तांदूळ घ्यायचे आणि तांदूळ अर्धवट शिजवून त्याच्यामध्ये गोड खीर तयार करायची, गोड तांदूळ करायचे, लय चिकट बी करायचे नाही, मोकळं करायचे. तुमचे तांदूळ शिजले गोड की सकाळच्या पारी काय करायचे, ती कावळेला टाकायचे खायला. जिथं कावळे येते त्या ठिकाणी जायचं तुम्ही. अगर तुमच्या घरापाशी, तुमच्या घरावर सलापावर जर येत असले तर तिथं तुम्हाला कावळे टाकत राहायचं. तर पहिल्यांदा काय होईल, टाकून माघारी याल तर चालते. 10-15 दिवस झाले ते टाकीत टाकीत आल्यानंतर परत कावळे लय मोठे येतील. कावळे लय मोठे 10, 15, 20 कावळे आल्यानंतर काय होईल, ते कावळे एक असे भांडणं करतील. कावळे भांडणं करायला लागले की समजायचं की तुमचं काम होत आलेलं आहे. तर काय करायचं, कावळे भांडणं करायला की ते बारीक बारीक त्याचे पीस पडतात, बारके छोटे काळे पांढरे, त्याचे जे पंखाच्या खालून जे पांढरे पीस असते ती गळतात. ती पीक ते आपल्याला बारके पीस गोळा करून घ्यायचे. गोळा करून घेतले त्याच्यामध्ये काय करायचे, पंखाले जे गोळा केले त्याच्यात मावळाचा मध टाकायचा आणि थोडं मेण टाकायचं. तिन्ही सारं एकत्र करायचं. एकत्र करून एका तावीजमध्ये किंवा एक द्वारा असेल त्या द्वाऱ्याला गुंडाळून वरून चिकटपट्टी लावून घ्यायची. आणि ती लेडीज असेल तर डाव्या दंडाला बांधायची, गडी असेल तर पुरुष असेल तर ते उजव्या दंडाला बांधायची. दंडाला बांधल्यानंतर तुम्ही तुमच्या कार्याला जायचं. कार्याला गेल्यानंतर तुमचं इंटरव्ह्यू असेल, कुठं नोकरीचं काम असेल, कोर्ट कचेरीचं काम असेल, ती तावीज तुमच्याजवळ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही सांगितलेला मोरचा माणूस तुमचं ऐकल, तुमचं काम बी करून देईल. आणि 2-3 वेळा चकरा मारल्या ते तुमचं काम बी होऊन जाईल. एवढा हे तोडगा सोपा आणि साधा आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचा. कारण काय होतं, यूट्यूब काही काही वेळेस सगळ्या माणसापर्यंत व्हिडिओ पोहोचत नाही. एखादा व्हिडिओ पोहोचत आणि एखादा व्हिडिओ पोहोचत नाही. त्याची पाहिजे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येकाच्या अडचणीपर्यंत ही व्हिडिओ पोहोचा हीच कृपया. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, ह्या चॅनलला जाऊन सदस्य व्हा. त्या व्हिडिओवर वनस्पतीची माहिती, वनस्पतीची ओळख, वनस्पती प्रत्येक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या बी चॅनलवर जाऊन त्याला सदस्य होऊन जावा. ह्या चॅनलला सदस्य तुम्ही सहकार्य दोन्ही चॅनलला करा. मी तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ एक एक प्रकारचे तांत्रिक औषधी उपयोगी सांगन. रामकृष्ण हरी माऊली.